नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात तरुण आमदारांपैकी एक आमदार यंदाच्या विधानसभेमध्ये निवडून आला आहे. तो आमदार कोण आहे आणि कोणत्या मतदारसंघातून आहे ते आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल समोर आले आणि निकालाचा कल हा महायुतीच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळाला. पण यात अजून एक गोष्ट घडली, ती म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणूकमध्ये विजेत्या ठरलेल्या आमदारांपैकी सर्वात तरुण आमदार हा अवघ्या पंचवीस वर्षांचा आहे. विशेष म्हणजे अवघ्या दहा जागा जिंकणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा हा आमदार आहे. या आमदाराचं नाव आहे Rohit R R Patil. Rohit Patil हे माजी गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांचे सुपुत्र आहे. रोहित पाटील यांना Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माझ्याच मतदारसंघातून म्हणजेच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर रोहित पाटील आणि त्यांच्या मातोश्री आमदार सुमनताई पाटील यांच्यासहित संपूर्ण कुटुंबाने शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात.
की गाडी गेली, लोहाची बी गेली.